सर्व पत्रकार बंधूंना, भगिनी कोण नाही, एकच आहे पण ती आली नाही दिसत आहे. तर शुभेच्छा आपणा सर्वांना पत्रकार दिनाच्या. हा 6 जानेवारीला करायला हवा होता, परंतु अशी मागणी आली की आम्ही त्या दिवशी खूप व्यस्त असतो इतर कार्यक्रमांमध्ये, मग तो थोडं पुढं करायचा झाला. मग ते काही जे आपल्याला भेटवस्तू द्यायची होती ते आम्हाला तेवढे नंबर मिळेना, म्हणून मग ते आणखी थोडं पुढं गेलं. असं काय काय कारणाने ते पुढे गेलं, पण आज फायनली तुम्हा सर्वांबरोबर भेटून ज्या आम्हाला पत्रकार दिनाच्या शुभेच्छा द्यायच्या होत्या, तर तो कार्यक्रम संपन्न होतो आहे. इथे मला येऊन 2.25 वर्ष झाली, सर्व्हिसमध्ये तर 16 वर्ष झाली मला, परंतु सोलापूर महानगरपालिका आयुक्त म्हणून येऊन 2.25 वर्ष झाली. मला अजूनही पहिला दिवस आठवतोय ज्या दिवशी मी पदभार घेतला होता आणि शेकडो लोक, म्हणजे एक 2-3 दिवस मला भेटायला रोज येत होती लोक, अनोळखी लोक, ज्यांचा माझा काही संबंध नाही, अशी माझं स्वागत करायला, शुभेच्छा द्यायला येत होती. तिथून या शहरातला जो जिव्हाळा आहे लोकांचा, तर तो मला कळाला. आणि सोलापूर हे माझं होम डिस्ट्रिक्ट नाही आहे, म्हणजे मी काही इथे परत येणार नाही, माझं होम डिस्ट्रिक्ट नाही हा. परंतु म्हणजे आपण जर बघितलं तर लोकप्रतिनिधींना एक मतदारसंघाच्या बाउंड्रीज असतात, मग ते लोक नगरसेवक असतील, आमदार असतील, खासदार असतील किंवा काही, पण या बाउंड्रीजमध्ये मग विकास होत जातो. परंतु मला पहिल्या दिवसापासून I am very much convinced की आयुक्तांचं सगळं शहर असतं, त्यामुळे माझा पहिल्या दिवसापासून अजेंडा होता की जे प्रश्न सगळ्या शहराचे आहेत पण तरी पोरके आहेत, त्यांना रेटणारा कोण नाहीये, ते प्रश्न मी मार्गी लावले पाहिजे. आणि मी पहिल्या दिवसापासून तेच केलं. ज्या प्रश्नांना कोणी वाली नाही म्हणूया आपण, पण जे प्रश्न सगळ्या शहरासाठी महत्वाचे आहेत तर ते आम्ही मार्गी लावले. सगळ्यात मोठा प्रश्न होता तो म्हणजे समांतर जलवाहिनीचा. तुम्हाला सगळ्यांना माहिती किती वर्षांपासून रखडलेला आहे. 110 MLDची होती, मग 170ची झाली, मग पुन्हा त्याच्यामध्ये आणखी आर्बिट्रेशनमध्ये वाद गेले, 250-250 300-300 कोटींचे दावे आम्ही त्यांच्या विरुद्ध, त्यांनी आमच्या विरुद्ध दाखल केलेले. मी म्हणजे चार्ज घेतल्यानंतर जी काही हिअरिंग झाली त्या हिअरिंगमध्ये प्रेझेंट करून मी अवॉर्ड घेऊन आले, म्हणजे ती सुरुवात अवॉर्ड पासूनची मी केलेली आहे. त्यामुळे पहिल्या दिवसापासून आता बोलताना युसुफ बोलले, एकही शुक्रवार टळलेला नाहीये ज्या दिवशी आम्ही आमची बैठक घेतलेली नाही. आता 75 वगैरे झाले असतील, म्हणजे मग त्याच्यामध्ये मी इलेक्शन ऑब्झर्वर म्हणून केरळला गेले किंवा मसुरीला गेले तरी आम्ही VC वरती त्याच्या घेतलेल्या आहेत. आणि त्याचा आज आपल्याला दिसतोय. म्हणजे दुर्दैवानं सांगावंसं वाटतं की 110 किलोमीटरची पाईपलाईन आहे. कोणीही असं सोडलं नाही की आम्हाला अडथळा आणणार नाही ते. जिथून म्हणजे मीटरवर जागा पण सुटली नाही की जिथं लोकांनी अडवलं नाही. परंतु माझ्या टीमनी, अधिकारी हे जे आहे तर त्यांनी म्हणजे ते फॉट व्हेरी विगरसली की प्रत्येक अडचण कशी आम्हाला काढता येईल. जिथून माझे कॉन्टॅक्ट्स वापरून शक्य होतं ते आम्ही केलं. एवढं करत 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 आम्ही 105 किलोमीटरपर्यंत आलो. काही मधले पॅचेस राहिलेले आहेत वेगवेगळ्या कारणांनी. अनेक गोष्टी आमच्या कंट्रोलच्या बाहेरच्या होत्या. फॉरेस्टची जमिनी असतील किंवा नॅशनल हायवेच्या लँड ॲक्विजिशनमधले त्यांचेच प्रॉब्लेम्स आहेत, त्याची झळ आम्हाला आमच्या ROW मध्ये बसली. लोक कॉम्पेन्सेशनचे प्रॉब्लेम होते, मग त्यांनी आमचे पाईपलाईन अडवल्या इत्यादी इत्यादी गोष्टी. परंतु ते सगळं करत आपण बघाल, मागच्या वर्षी उजनी -60% गेलं होतं. त्या एका सीझनमध्ये आम्ही जॅकवेल कंप्लीट केली. जॅकवेल म्हणजे 18 मीटर बाय 30 मीटर बाय 40 मीटर एवढा खड्डा खोदलाय आणि त्याला एक आणखी एक चॅनल असतो, अप्रोच चॅनल म्हणतात त्याला, म्हणजे तो धरणाच्या आतपर्यंत जातो, दगड आहे सगळा. त्या लेवलपर्यंत आपण जातो की तिथपर्यंत पाण्याची पातळी खाली गेली तरी पण त्या चॅनलनी, त्या कालव्यामधून किंवा कॅनलनी, ट्रेंचनी आपल्या जॅकवेलमध्ये पाणी येईल. हे काम MGPची लोकही सांगतात की एका सीझनमध्ये कंप्लीट होणारी ही एकमेव जॅकवेल आहे. जर समजा ते आमचं काम कंप्लीट झालं नसतं, आज धरण 118% भरलेलं होतं, ह्या सीझनमध्ये तर काम करताच आलं नसतं, कारण ते खाली होऊन मध्यभागी जाऊन तिथं फोडून तो चॅनल आणायचा आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी, प्रत्येक गोष्टीत अडथळे आले आम्हाला. ब्लास्टिंगच केलं, मग असंच झालं, मग तसंच झालं, मग काही लोकांनी इनोव्हेटिव्ह पद्धतीने अडथळे आणले, पण त्याच्यावरती मात करत करत, आणि मला याचा म्हणजे अभिमान आहे, पर्सनल सॅटिस्फॅक्शनची गोष्ट आहे की ही पाईपलाईन म्हणजे जी आम्ही टाकलेली आहे, ही पुढचे 25-30 वर्ष ह्याला काही होणार नाही. आता पुढची जी पाईपलाईन जेव्हा केव्हा होईल या शहरासाठी, तेव्हा आता तर जागाच नाही. नॅशनल हायवेच्या दोन्ही बाजूनी आम्ही पाईपलाईन टाकून दिलेल्या आहेत. आता आमची 80 MLDची काढावी लागेल, तेव्हाच तिथे आणखी काय 150, 200, 250 MLDची पाईपलाईन टाकता येईल. म्हणजे एक जनरेशनचं काम जे आहे तर ते या काळामध्ये सगळ्यांच्या सहकार्याने करता आलं. याच्यामध्ये जी लोकल ऑफिसर्स आहेत, म्हणजे तुमचे संदीप कारंजे असतील, सारिका आहे, चौबे आहे, ही मंडळी लोकल आहेत. पण बाहेरून आलेले रवी असतील, मुलानी, आशिष किंवा आणखी DDTP असतील किंवा निखिल आहे, म्हणजे जुने ॲडिशनल कमिशनर, इतक्या अनेक लोकांनी, घोलप होते, विद्यापोळ होत्या, त्या सगळ्यांनी सुद्धा या टीमचा भाग बनून, ह्यांचं कोणाचं शहर नाहीये हे, त्यांची वेगवेगळी गावं आहेत, पण त्यांनी सुद्धा वेगवेगळे प्रश्न लोकांनी तितक्याच तन्मयतेनं, निष्ठेनं मार्गी लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. पहिलं पाईपलाईनचं काम आहे, एक महिन्यामध्ये कंप्लीट होईल. जॅकवेल आणि इत्यादी कामं तर आमचे जानेवारी एंडपर्यंतच संपतायत. हे जे गॅप फिलिंग करायचं काम चाललेलं आहे तर ते मला असं एक वेळ लागणार, परंतु एक फेब्रुवारी एंडच्या आधी आपलं कंप्लीट होईल असं वाटतंय. दुसरा विषय होता चिमणीचा, फॉर what ever reason, पण त्याची हिस्ट्री तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि ती काय काय पद्धतीने कसे हायकोर्ट सुप्रीम कोर्ट चाललं होतं. माझ्या अंडरमध्ये माननीय उच्च न्यायालयानंही काही चूक काढली नव्हती आणि मग ती नंतर ज्या कारणासाठी आम्ही केलेलं आहे त्याचे रिझन्स आणि हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण त्या आमच्या कामामुळे विमानतळाचा जो काही मार्ग आहे तो सुकर झाला. कुठल्याही शहराला वाटतं की आमच्या शहरामध्ये विमानसेवा असली पाहिजे म्हणून, आमच्यासाठी, आमच्या पुढच्या पिढीसाठी हे आम्ही शहर जेव्हा त्यांच्या हातात देणार आहोत तेव्हा हे एक प्रगतीचं पॅरामीटर आहे, तुमच्या शहरामध्ये ही सुविधा आहे का. त्यानंतर या शहरामध्ये सुदैवानं माझ्या काळामध्ये आम्हाला एनकॅप नावाच्या प्रोग्राममध्ये जवळपास 42 कोटी रुपये मिळाले. 42 कोटींमधून आम्ही 30-35 रस्ते त्यांचा कायापालट केला. मग ते शोल्डर टू शोल्डर त्याचं हे असेल, टार टाकला असेल किंवा खड्डे वगैरे बुजवणं तर त्याच्यातच आलं, डिवायडरच्या दुरुस्त्या असतील, जे साईनेजेस असतात म्हणजे जे थर्मोप्लास्टचे पट्टे आहेत जे बाउंड्री दाखवतात, जे कॅट आईज लावलेले असतात, या सगळ्या गोष्टी त्याच्यात लावल्या गेल्या. 25 किलोमीटरच्या डिवायडरमध्ये झाडं लावतो आहोत आणि मला आवर्जून सांगावंसं वाटतं 2 वर्षांचं ऑपरेशन मेंटेनन्स त्याच्यातच आहे. 2 वर्ष त्यालाच मेंटेन करायचे, ती झाड मेलं तर त्याला नवीन सॅपलिंग लावायचं आहे. तुम्ही म्हटले त्याला उशीर झाला, परंतु अनेक प्रक्रिया असतात, आम्हाला निविदा आहे, त्याच्यावर अडचणी आहेत, आक्षेप आहेत, प्री बिड मीटिंग आहे, 2 आचारसंहिता लागल्या विधानसभेची लोकसभेची, त्याच्यामध्ये कालावधी गेला, परंतु हे काम पण कंप्लीट होत जाणार आणि उन्हाळ्यातही ही झाडं जगतील, कारण आम्ही मोठी सॅपलिंग्ज लावलेली आहे जी दुर्दैवानं मरतील काही कारणानं, त्याच्यासाठी ते पुन्हा रिप्लांटेशन केलं जाईल. याच्यामध्ये आम्ही 13 CNG गाड्या घेतल्या. महानगरपालिकेची अशी आर्थिक परिस्थिती नाहीये की एवढ्या मोठ्या प्रमाणात वाहनं घेता येतील, परंतु एनकॅपच्या फंडमधून ग्रीन इनिशिएटिव्ह म्हणून आम्ही 13 CNG गाड्या घेतल्या, ज्या आता आमचं नगर अभियंता, PHE, अतिक्रमण, कोंडवाडा इत्यादी इलेक्ट्रिकल या सगळ्या विभागांना त्या मोठ्या ज्या गाड्या आहेत तर त्या आम्हाला वापरता आल्या. हे असेट क्रिएशन आम्हाला त्यातून करता आलं. आपले शहराचं जे काही आपलं एंट्री पॉइंट आहे तो असेल, जुना पुणा नाका, अक्कलकोट रोड, तुळजापूर नाका, डीमार्ट किंवा HSR या सगळ्या जाग्यावरती सुशोभीकरण केलं. दुर्दैवाची गोष्ट आहे, ॲक्च्युली आपण म्हणतो मेंटेनन्स, परंतु नागरिक हे कोणासाठी करतोय? महापालिकेच्या अधिकाऱ्यांसाठी होत नसतंय. नागरिकांनी HSRच्या बाजूला आम्ही झाडं जगावीत म्हणून तिथे माठ लावले होते पाण्याचे, त्याच्यातून खाली जमिनीत माठ गाडलेला होता, लोकांनी माठ उकरून फोडून टाकलं. आम्ही ज्या लाईट्स लावलेल्या होत्या जुना पुणा नाकाला, लोकांनी म्हणजे असे लाईट्स होत्या, लोकांनी लाथा मारून तोडून टाकल्या त्या. हे म्हणजे हे असं झालं तर ते मेंटेन होणार नाही ना या पद्धतीने जर केलं तर. म्हणून प्रत्येक नागरिकाला वाटलं पाहिजे की शहर आमचं आहे. शहरात आज 55,000 LED दिवे लागलेले आहेत, त्यातून मोठ्या प्रमाणात बचत होती आमची, विजेची होती आहे. आमचे उत्तम WTPs आणि 3 STPs आहेत, ते चांगल्या पद्धतीने चाललेत. म्हणजे सोलापूर महापालिका ही ड वर्ग महापालिका आहे, परंतु जी लोक STPला व्हिजिट करतात ती म्हणतात आम्हाला अपेक्षा नव्हती की ते इतके उत्तम पद्धतीने चालवले जातात म्हणून. याशिवाय शहराच्या दृष्टीने महत्त्वाचा प्रश्न होता ते म्हणजे अमृत 1 मध्ये जे ड्रेनेजचं काम चाललं होतं 180 किलोमीटरचं, ह्याची मी चार्ज घ्यायच्या वेळेलाच 5वी मुदतवाढ झालेली होती आणि काम रखडलेलं होतं, अनेक प्रॉब्लेम्स होते त्याच्यामधून. ते पाईपलाईन संपली आहे, 200 की 500 किलोमीटर काहीतरी राहिलेली फक्त टाकायची. आणि STP आमचा देसाई नगरचा 20 MLDचा आहे, त्याची इलेक्ट्रोमेकॅनिकलची जी बीड आहे ते आम्हाला राज्य शासनाची मंजुरी पाहिजे म्हणून राहिलंय, अन्यथा ते काम पण आम्ही आता संपवून टाकलं असतं. पाठपुरावा करतोय, ते मिळालं की तो STP पण चालू होईल. ह्याच्यात दुसरं मोठं काम झालं, 92ला हद्दवाढीत गावं आतमध्ये आली, परंतु त्यांच्यामध्ये अजूनही सुविधा महापालिका फायनान्सेस आहे किंवा अन्य काही कारणं असतील आजपर्यंत देऊ शकले नाही. 429 कोटीचा ह्याच्या प्रेझेंटेशन पासून मी गेलेले, म्हणजे पाठपुरावा करून ह्याची का गरज आहे, ह्याचा DPR पण माझ्या काळामध्ये बनला, तो प्रेझेंट केला, त्याच्यामध्ये काही काटछाट होत होती, समजा DMA office असेल किंवा काही, आम्ही नाही आम्हाला ते पाहिजे म्हणून म्हणजे ॲडव्होकसी करून आम्ही ते तेवढं करून घेतलं. आणि 12 ऑक्टोबरला आमची आचारसंहिता लागायच्या आधी आम्ही त्याचं ग्राउंडवरती काम चालू केलं. आज 12 किलोमीटरची लाईन टाकून झाली आहे ऑलरेडी त्याची, त्या ड्रेनेजची. याच्यामध्ये आणखी एक 50 MLDचा STP जो आहे तो आम्ही देगावला बांधणार आहे. हे ज्या दिवशी काम कंप्लीट होईल त्या दिवशी या शहरात एंड टू एंड सगळं सिवेज जे आहे घरापासून STPच्या प्लांटपर्यंत इकडे तिकडे जाणार नाही, ते नाल्यात सोडलं, इकडं गेलं तिकडं गेलं, ते STPलाच जाणार. आणि मग त्याच्यातून जे ट्रीटेड वॉटर येईल ते पुन्हा NTPCला देता येतंय का? म्हणजे माझा प्लॅन आहे किंवा प्रस्ताव आहे की आमचं एक्झिस्टिंग 75 MLD पाणी आणि आणखी हे 50 MLD जे तयार होईल, आज 75 MLD ready आहे, आणखी 50 MLD देतो, 125 MLD पाणी आम्ही ट्रीटेड वॉटर मानकांसहित जे आहे ते NTPCला देतो, जमीन देतो टर्शरी ट्रीटमेंट प्लांट बांधायला. तिथे त्यांनी त्यांच्या दोन 72 MLD मधली एक पाईपलाईन आम्हाला द्यावी शहराला वळती करून. हे केलं तर 2050 पर्यंत शहराच्या पाण्याचा प्रश्न मिटलेला. मी माझी मांडते स्टेट गव्हर्नमेंटला, तुम्हाला या शहराचे नागरिक म्हणून, पत्रकार म्हणून पाहिजे आहे की मी जे सांगितलं, जे बाकीचे करणार नाहीत कामं, त्या कामांचं पालकत्व हे कमिशनरनी घेतलं पाहिजे, कारण त्यांच्याकडे ते पॉवर्स आहे, त्यांची ती पोहोच आहे किंवा त्यांची ती दृष्टी आहे, त्यांना त्या बंधनांमध्ये अडकलेलं नाही, सगळ्या शहर कमिशनरचं आहे. ह्याच दृष्टीने आम्ही ते पावलं पुढे टाकत गेलो. दुसरा आपला जो 24/7 वॉटर सप्लाय म्हणून जो डिझाईन केलेला आहे तो पण त्याच्यात काही क्वेरी MJP continuous काढता आहे, तो पण एक जवळपास 1000 कोटींचा आराखडा होईल, ज्याच्यात मग सगळ्या ट्रंक लाईन, काही डिस्ट्रीब्युशन लाईन आणि मेजर म्हणजे 32 पाण्याच्या टाक्या आहेत आणि मग बाकीच्या गोष्टी आहेत, WTP आहे, या गोष्टी त्याच्यामध्ये समावेश केला आहे. ती पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे या शहराचा विकास आराखडा, त्याचीही मी दर आठवड्याला बैठक घेऊन एक 25च्या आसपास बैठका घेऊन तो आराखडा आम्ही तयार केलेला आहे. त्याच्यामध्ये मी वाचते आहे की हे आमचं असं टाकलं नाही, तसं टाकलं नाही. माझी विनंती आहे नागरिकांना, एकदा बघा तरी त्या आराखड्यामध्ये काय लिहिलेलं आहे ते आणि जुनं काय होतं. हे तर आमच्या जमिनीवरती आरक्षण नको ही नॉर्मल ह्युमन भावना आहे, पण शहराचे पार्ट म्हणून ते आरक्षण कुठे तर टाकावे लागतील. सोलापूरचे आरक्षण पुण्यात टाकता नाही येणार, ते सोलापुरातच टाकावे लागतील. त्यामुळे म्हणजे आता ह्या ज्या हरकती आक्षेप येतील त्यांच्या सुनावण्या रीतसर होतील, परंतु हे करत असताना आम्ही विदाऊट फिअर ऑर फेवर्स असा तो विकास आराखडा बनवलेला आहे. त्याच्यात मानकांच्या दृष्टीनं पॅरामीटर्सनुसार शहराची गरज ओळखून, म्हणजे मोठी जमीन हे आमची जी केगावची आहे ती 100% जमीन जेवढी रिझर्वेशन खाली होती तेवढी आमच्या पाठपुराव्यामुळे आमच्या ताब्यात आली महापालिकेच्या. तिथं आम्ही स्टेडियम बनवणार आहोत, सोलर पार्कसाठी मोठी हे ठेवलेली आहे जमीन त्यातली, आणि पुन्हा एक अम्युजमेंट पार्कसाठी ठेवली. आता काही लोक आमची स्टेडियमची जागा कमी केली आणि हे केलं, अरे तसं नाहीये, त्याच्यामध्ये बघा तरी स्टेडियम म्हणजे काय 5-50 हेक्टरचं थोडी स्टेडियम बांधत असतात, त्याच्यासाठी जेवढी गरजेची तेवढी ठेवलेली आहे. जेव्हा आपण मोठ्या स्कीम्स सेंट्रल गव्हर्नमेंटला सादर करतो तेव्हा त्यांचा विषय असतो तुम्ही ग्रीन इनिशिएटिव्ह का घेतले, ते दिले तर मार्क देतील ना. आमचं म्हणणं आहे आम्ही सोलार पार्क उभा करतो, तिथं सगळी जी सोलार एनर्जी तयार होईल आम्ही ग्रीडमध्ये सोडतो नेट मीटरिंगनी, त्याच्या against we are bulk consumer इलेक्ट्रिसिटीचे, त्याच्या अगेन्स्ट आमची इकडचे बिल कमी होणार ना. हे पैसे वाचवले म्हणजे पैसे निर्माण करण्यासारखं आहे. तर हे म्हणजे दूरचा विचार करून काही विजन ठेवून ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्याच्या खोलामध्ये जाऊन पण म्हणजे बघितलं पाहिजे. क्रिटिसिझम he constructive is always welcome. फक्त बडबड करायची म्हणून केली तर त्या क्रिटिसिझमला काही अधिक अर्थ नसतो. ह्याच्यात पॉइंट तर पाहिजे काही की हे असं चुकलेलं आहे, फक्त मला आवडलं नाही म्हणून चुकलं हा मुद्दा होऊ नाही शकत. तर माझं तेच सांगणं आहे की ह्याच्यात अभ्यासपूर्ण सांगा ना, या पद्धतीने असं चुकलंय किंवा मग या नियमानुसार हे चुकलेलं आहे, बिलकुल ते करेक्ट करता येतं. पण दुर्दैवाने तशी क्रिटिसिझम होत नाही, ती मला आवडलं नाही म्हणून हे चुकलं अशा पद्धतीची क्रिटिसिझम होत राहते. हे सगळं करत असताना स्मार्ट सिटीची मी चार्ज घेतला 2.25 वर्षांपूर्वी, तेव्हा अनेक मोठी कामं पेंडिंग होती. स्काडा कंप्लीट झाली, ICCC complete झालं, सगळ्या ज्या 14 स्मशानभूमी आपण त्याच्यामध्ये घेतलेल्या होत्या मेजर कामं, तर त्यांची कामं कंप्लीट झाली. Indira Gandhi stadium, park stadium जे आहे आपलं ते कंप्लीट झालं. या सगळ्या इमारतीचा जो काय आपण जीर्णोद्धार म्हणूया ते त्याचं पूर्ण रिफर्बिशिंग जे केलं, पुनरुज्जीवन, ते कंप्लीट झालं. अशी अनेक कामं आम्ही त्याच्यात केलं आणि 250 कोटीची तर पाईपलाईनच आहे, ते आमचे पैसे तर कधीच खर्च झाले होते. उरलेला जो हा 382 कोटी जे गॅप फंडिंग मिळालं त्याच्यासाठी पाठपुरावा नंतर केलेला आहे. ह्या सगळ्या गोष्टी अनेक लेअर आहेत ना अथॉरिटीजचे, तिथे जाऊन कोणीतरी मांडावं लागतं, त्याचं म्हणजे वकिली करावी लागते त्या मुद्द्याची, तर ते निधी मंजूर होतो, अन्यथा ते निधी असा इतक्या सहजासहजी कुठला येत नसतो. ही अनेक अशी कामं आहेत की जी आता हे सगळं ज्यांच्या जीवावर चालवायचंय ते सैन्य आहे ना माझं, इथले कर्मचारी, त्या कर्मचाऱ्यांचा बिंदू नामावलीपासूनचा विषय होता. बिंदू नामावल्या, RR त्यांचे म्हणजे रिक्रुटमेंट रूल्स असतील किंवा त्यांचे आकृतीबंध असेल, हे सगळं आधी आम्ही नीट केलं. म्हणजे हे नीट केलं तर वरचं होतं, आधी ते सगळं तयार केलं. 52 कॅडरचे बिंदू नामावल्या आम्ही मंजूर करून घेतल्यात. एवढं किचकट काम आहे की त्याच्यासाठी मल्टिपल वेळा लोक पुण्याच्या ते मागासवर्ग कक्ष असतो डिव्हिजनल कमिशनर ऑफिसमध्ये, तिथे जाऊन त्याच्यानंतर इतिहासातली सगळ्यात मोठी भरती आम्ही केली आहे आणि काही त्याच्यावरती आक्षेप नाही आहेत, काही नाही आहेत. ज्या लोकांनी 2-4 कोर्टामध्ये टाकल्यात त्यांच्याही पेटिशन्स टिकणार नाही, परंतु ठीक आहे त्यांनी टाकलेल्या आहेत. ही भरती आम्ही केली. सगळ्यात हायेस्ट नंबर 315 I think आतापर्यंत 315 झाले. लाडबागेच्या नियुक्त्या आम्ही दिलेल्या आहेत. वारस याचे जे आहेत अनुकंपाचे 91 प्रकरणांमध्ये नियुक्त्या आम्ही अनुकंपाच्या दिल्या. हेच नाहीये, अजून जवळपास 20 एक कोटीचे कर्मचाऱ्यांचे देणे आम्ही देऊन टाकलेले आहेत, म्हणजे त्यांच्या अर्जित रजेचे होते. मी जेव्हा जॉईन झाले तेव्हा 1100ची की काहीतरी यादी होती, वेटिंग लिस्ट, म्हणजे 1100 नंबरचा माणूस पण वेटिंगमध्ये होता आणि प्लस 2 वर्षांची लोकं ऍड होत गेली. आज ती वेटिंग लिस्ट अर्जित रजेची 200 वरती आलेली आहे. लोकांना आम्ही एवढे पैसे वाटले. परिवहनचं कंटिन्युअस प्रॉब्लेम चालू होते, त्यांचे रेग्युलर पेमेंट, पेन्शन आणि पुन्हा सुदैवाने मी जॉईन झाल्या झाल्या आम्हाला 3.25 कोटी रुपये मिळाले. याचे पोलिसनी काही ट्रान्सपोर्ट करतात तर त्याचं त्यांनी एक GR आहे की एवढे पैसे त्यांनी महापालिकेला दिले पाहिजेत म्हणून, ते 3.25 कोटी रुपये 20 वर्षानंतर आम्हाला मिळाले होते. त्याचे आम्ही इमिजिएटली वाटले. अनेक अपघात दाव्यांमधले लोक चकरा मारत होते, मग ते काहीतरी जप्त्या निघतायत, हे सगळे दावे सेटल केले. म्हणजे रेग्युलर महानगरपालिका चालून 200 कोटींपेक्षा जास्तीचं दायित्व आम्ही 2 वर्षांमध्ये, मग ते स्मार्ट सिटीचा हिस्सा असेल, उजनी समांतर वाहिनीला द्यायचा असेल, कर्जांच्या परतफेडी असतील, काही असेल, हे सगळे पैसे आम्ही त्याच्यामधून भरलेले आहेत. आणि असं नाही फार शासनाने GSTची ग्रांट आम्हाला वाढवून नाही दिली, जे आहे त्यातलं जे यांनी मुद्दा मांडला बजेट नवीन लोकांना कळत नाही वगैरे वगैरे, तर बजेट म्हणजे नुसतं पुस्तक नाही आहे, त्याच्यात प्रत्येक गोष्ट तयार करताना अनेक हजारो हेड्स आहेत, त्याच्यात छोट्या छोट्या बाबी आहेत, ह्या सगळ्यांचा विचार करून म्हणजे थोडक्यात शहर हे असं आहे, मी जी कामं सांगितली, एक हार्ट असतं, जिवंत माणसाचं हार्ट पंप म्हणजे ते असंच नाही ना, हार्ट बाजूला काढून ठेवतो आणि इकडं काहीतरी करतो, ते हार्ट चालू ठेवून ज्या रोजच्या सुविधा आहेत त्या चालू ठेवून आम्ही इतर गोष्टी प्रोजेक्ट्स ज्या आहेत तर ते कंप्लीट केलेले आहेत. हे सगळे करत असताना माझी टीम तर चांगली आहेच आहे, परंतु तुम्हा लोकांचं पण सहकार्य असतं इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून. इतर अनेक दृश्य अदृश्य हात असतात, ते काही आपण म्हणतो ना चांगल्या कामाला चांगले जास्त लोकांचे हात लागतात, तसे अनेक हात लागतात, अनेक कॉन्टॅक्ट्स आपण मला यूज करता आले. इतक्या वर्ष सर्व्हिस केल्यानंतर वेगवेगळ्या पातळ्यांवरचे संबंध असतात, परंतु एकदा ते काम माझ्या शहरासाठी महत्त्वाचं आहे आणि ते करणं गरजेचं आहे, मग त्याच्यासाठी बरोबर मार्ग निघत जातात. कोणाला बोललं तर काय होतं, कुठून काय केलं तर काय होतं, असे अनेक विषय मार्गी लावण्याचा प्रयत्न मी 2.25 वर्षात केला. अजून पण जेव्हा माझी बदली होईल, जेव्हा काही होईल, त्या शेवटच्या दिवसापर्यंत इथले प्रोजेक्ट कसा मार्गी लावता येतील आणि आणखी परमनंट सिस्टीम कशी तयार करता येईल. इन्फ्रास्ट्रक्चर हे असतं की एखादं व्यक्ती केंद्रित काहीतरी व्यवस्था असते. समजा आपण म्हणूया की अतिक्रमणची ड्राईव्ह घेतो, समजा एखादे कमिशनर आले, स्वतःच रोडवरती उभे राहून अतिक्रमणची ड्राईव्ह चालू आहे, उत्तम इनिशिएटिव्ह आहे, जसं तो माणूस बाजूला जातं तसं ते जातं व्यवस्था. ही इन्स्टिट्यूशन निर्माण करता आली पाहिजे, पायाभूत सुविधा ज्या व्यक्ती केंद्रित नाही, हे कमिशनर ते कमिशनर ते कमिशनर कोणी आलं आणि गेलं तरी त्याच्यामध्ये फरक नाही पडला पाहिजे आणि ज्याचा सकारात्मक परिणाम सगळ्या शहरावरती झाला पाहिजे. अशा अनेक गोष्टी मला माझ्या कार्यकाळामध्ये करता आल्या. त्याच्यात वेगवेगळ्या तुम्ही आहात, नागरिक आहेत, काही संस्था आहेत, उद्योजक आहेत. आपण म्हणजे मी रेड्डीजींचं बालाजी अमाईन्सचे आवर्जून नाव घेईल, त्यांनी आम्हाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर हॉस्पिटल ते इतकं उत्तम, आम्ही पण 25 लाख रुपये टाकले त्याच्यात, त्यांनी 1 कोटीच्या आसपास टाकले. ह्याची तुम्हाला आठवत असेल आपण 5 गर्भवती मातांच्या हाताने त्याचं उद्घाटन केलेलं. ह्या उद्घाटनानंतर एका वर्षात त्याची OPD 30,000 पेक्षा जास्त आहे, 30,000 पेक्षा अधिक महिलांनी OPD तिथं लाभ घेतलाय. मग 5-1 हजार डिलिव्हरी असतील, आणखी 1000-2000 सीझर असतील, फॅमिली प्लॅनिंगचे ऑपरेशन्स असतील. मग आम्ही CSR मधून आणखी सोनोग्राफी मशीन घ्या, अजून काहीतरी हे घ्या, असे अनेक लोक म्हणजे शब्द खर्च केले तर त्याच्यामध्ये आम्हाला खूप प्रतिसाद मिळाला. कॅम्पची शाळा आहे आपली, आम्ही 1.5 कोटी रुपये खर्च केले तिथे. तुम्हाला खरं नाही वाटणार, जुने शाळा ज्या जुनी लोक आहेत त्यांना माहिती असेल कशी दिसत होती. रूफटॉप हार्वेस्टिंग पासून ग्राउंड पर्यंत, आणि असे मेगा ब्लॉक बनवलेत आम्ही याचे टॉयलेटचे, मुलांसाठी वेगळा, मुलींसाठी वेगळा, लाईट व्यवस्था आहे तिथे. छोट्या छोट्या खूप साऱ्या गोष्टी, पेंटिंग असेल, बाकीचे दुरुस्ती असतील, कारण आमची एवढी मुलं तिथे शिकतात, तर यांच्या सगळ्या सुविधा, म्हणजे जे सेक्शन बोलू शकत नाही त्यांच्यासाठी काम करण्याचा प्रयत्न आम्ही केला. 350 मुलींना आमच्या 7वी 8वी 9वीच्या, आणि आम्ही पैसे खर्च नाही केले. बँकांनी आमच्या ठेवी तर देतोच आम्ही, मग आम्ही त्याच्या बदल्यात मी म्हटलं आम्हाला CSR पाहिजे, आम्हाला पैसे देऊ नका, तुम्ही सायकल खरेदी करून आणून द्या, मग आम्ही वाटून टाकू. 350 मुलींना मिळाल्या. त्यांचं जे काय ड्रॉप आउट होण्याचं काम असेल की सुविधा नाहीये, आज काय तिच्या भावाला वडिलांना जमलं नाही तिला शाळेत सोडायला, मग बुडवून टाका, काही असं होणार नाही. अशी अनेक कामं आम्ही याच्यामध्ये केली. आता शेवटचं त्यातलं म्हणजे ह्याच सिरीजमधलं ह्या इन्स्टिट्यूशनच्या भाडेपट्ट्यांचं मोठं काम झालं. तुम्हा लोकांना माहिती असेल, हे जे मगाशी बोलत होते, अनेक भाडेपट्टे म्हणजे ते 5-5 10-10 वर्ष झाले त्यांना, तरी आपले चाललेत, अनेक मल्टिपल ट्रान्झॅक्शन चाललाय विषय. आम्ही ते GR आल्यानंतर सगळं, म्हणजे त्याच्यात काही चूक वगैरे काही नाहीये. म्हणून मी मगाशी जे म्हटलं विदाऊट फिअर ऑर फेवर, सगळ्यांसाठी समान कायदेशीर पद्धतीने त्याच्या मूल्यांकन समितीमध्ये आम्ही हे ठरवले, भाडे रीतसर, इन्स्टिट्यूशनचा पण तोटा नाही होणार, समोरच्या माणसाचंही काही नुकसान नाही होणार, अशा पद्धतीने ठरवून जीबीमध्ये मान्यता घेऊन त्याच्यानंतर ते रजिस्टर करण्याची प्रक्रिया चालू आहे. आमच्या वसुल्या किती हायएस्ट झाल्या आहेत त्या बघा. प्रॉपर्टी टॅक्सची मागच्या वर्षीची अभय योजना असेल काही 320 कोटींच्या आसपास आम्ही प्रॉपर्टी टॅक्सची वसुली केली. पैसा येणार कुठून या संस्थेकडे जर शहरात सुविधा द्यायच्या असतील तर? ह्या सगळ्या गोष्टींमधून आज जे शहरामध्ये जो काही आम्ही सकारात्मक क्वालिटेटिव्ह दर्जात्मक बदल केलेला आहे तर तो आम्हाला काढणं शक्य झालं. आता याचंच पुढचं पाऊल म्हणून आहे आमचं महापालिकेच्या मालकीचा पेट्रोल पंप चालू होतोय, चालू म्हणजे 7 रस्त्याला बरंच बनलेलं आहे, फक्त एक फिनिशिंगचे कामं राहिलेत, कुठलं तारीख हे करायची तर ते आम्ही ठरवतो आहे. आणि माझा असा प्रयत्न आहे की that petrol pump will be operated in 2 shift by women employees. महिला आम्ही तिथे हे करणार आहोत, म्हणजे एक 9-10 वाजता पण एखाद्या महिला नागरिकाला वाटलं तिथे जाऊन फ्युएल भरावं तरी पण त्यांना ते हे नाही वाटलं पाहिजे त्याच्यामध्ये की काही भीती वाटतेय किंवा आता कसं जाऊ वगैरे.
तर या अशा काही गोष्टी परिवहनच्या असतील, आमची PME बस सेवा भले योजना केंद्र शासनाची भरती म्हणजे त्याची खरेदी आम्ही करणार नाहीये, परंतु त्याचे त्या DPR साठी आम्ही 10-15 वेळा पुढे मागे पुढे मागे दिल्ली आणि इकडे कागद झाली. मग ते त्याचं फिजिकल इन्फ्रास्ट्रक्चर ऑलरेडी कामं चालू झाली. बुधवार पेठला MSEDCLचं एक आहे आणि आमचं इलेक्ट्रिकलचं एक आहे चार्जिंग इन्फ्रास्ट्रक्चर, ही पण कामं चालू झाली. आता ती ज्या त्यांच्या मुदती आहेत त्याच्यामध्ये ते कंप्लीट होतील आणि मग जेव्हा बसेस येतील तेव्हा त्या चालू करणं शक्य होईल. तर या सगळ्या कामांमध्ये तुमच्याही ज्या काही कन्स्ट्रक्टिव्ह आम्हाला सूचना असतील, एक 4-5 तुम्ही लोकांनी सांगितल्या, त्यातली आपण जे बोललात, आमचे फेसबुक पेज आणि हे ते लोक नियमितपणे टाकतात, आपण त्याला व्हिजिट करा, सोशल हँडल्स जे आहेत. वेबसाईटला पण आमची लोक नियमितपणे टाकतायत, न्यूमध्ये असतं ते फ्लॅश होतं किंवा फोटोज पण टाकतात आणि ट्विटर हँडल, फेसबुक आणि ट्विटर, इन्स्टा याच्यावरतीही टाकतात. आणखी RTS मधल्या सुविधा असतील, आता एक छोटे छोटे असे अनेक हजारो कंगोरे असतात. 62 ऑनलाईन सेवा आम्ही देतो आहे, हे म्हणजे हायेस्ट नंबर आहे हा जो आम्ही देतोय. बिल्डिंग परमिशन आणि हे तर पूर्ण ऑनलाईन आहे. ही जी ई ऑफिसची सिस्टीम आहे तर ती पूर्ण ऑनलाईन आहे. त्याच्यामध्ये कोणी असे बाड घेऊन, मला वाटतं इतर कुठल्या कार्यालयांमध्ये ऑनलाईन सिस्टीम नसेल, कलेक्टर ऑफिस नसेल किंवा CP कडे पण नसेल. आमच्या इथे 100% फाईल ई ऑफिसला येतात. जेव्हा ती डाऊन आहे, NICचा काहीतरी सर्व्हरचा प्रॉब्लेम झालाय, त्यावेळेला काही तासांसाठी काही अर्जंट आलं तरच येतं, अन्यथा ते काही असं फिजिकल मोडमध्ये येत नाही. तर या सगळ्या गोष्टींसहित म्हणून तुम्हा सर्वांच्या कन्स्ट्रक्टिव्ह आणि चांगल्या सूचनांचं कायम स्वागत आहे. तुम्ही या शहरामध्ये माझ्याहून अधिक वर्ष राहत आहात, तुमचं जन्मगाव आहे, तुम्हाला अधिक गोष्टी माहिती असतील यातल्या, त्या माझ्या व्हॉट्सॲपवरती, माझ्या फोनवरती किंवा माझ्या ऑफिसमध्ये कधीही दिल्या तर मला पण असे शेकडो मेसेजेस येतात लोकांचे. लोकांना माहिती फोन उचलत नाहीत, पण व्हॉट्सअपला टाकलं की ते जातं बरोबर तिथं. पुन्हा त्यांचे धन्यवादचे पण येतात, आपण सांगितलं काम झालं आमचं, याचे पण येतात. तर या सगळ्या सुविधांचा आपणही लाभ घ्यावा. आणि बाकी काय बोलायला तर आणखी खूप साऱ्या गोष्टी आहेत, परंतु वेळ पण बराच झालाय. तुम्हा सर्व लोकांना पत्रकार दिनाच्या मी खूप साऱ्या शुभेच्छा देते. तुम्ही हे काय म्हणूया, लोकांचा किंवा सोसायटीचा म्हणूया आपण, डोळे पण आहात आणि तोंड पण आहात. म्हणजे तुम्ही बघता पण त्यांच्या वतीनं आणि बोलता पण त्यांच्या वतीनं, मग ते युट्यूबवाले असतील किंवा प्रिंट मीडियावाले असतील, तर ही खूप मोठी शक्ती आहे, पण तितकीच मोठी जबाबदारी पण आहे. तुम्ही जे बोलता ते लोकांना खरं वाटतं, असेल किंवा नसेल, परंतु पेपरमध्ये आले किंवा काही आले, आता काही वृत्तपत्र किंवा काही चॅनल्स आहेत त्यांनी त्यांची क्रेडिबिलिटी बिल्ड केलेली आहे. विश्वासार्हता एका दिवसात बनत नाही, वर्षानुवर्ष.
लोक त्याच्यामध्ये झिजत राहतात आणि मूर्ती बनते. तर या पद्धतीनं ही खूप मोठी शक्ती आहे. पण शक्ती एवढी मोठी असते तेवढी रिस्पॉन्सिबिलिटी मोठी असते, ती तेवढीच शक्ती ती जबाबदारीनं वापरावी लागते. तर आपण ते सगळं सुज्ञपणे करत आहात, असेच करत राहा, यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा देते. आपण सर्व महानगरपालिकेने जे काही आमंत्रण आपल्याला दिलं त्याला मान देऊन इथे आलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानते. धन्यवाद.